गेली 10 वर्ष आरक्षणाचा लढा सुरू आहे. सरकारकडे आणखी 10 दिवस शिल्लक आहेत. पुढील पिढी सुधारावयाची असेल तर आरक्षण गरजेचे आहे. यासाठी पंढरपूर येथील आरक्षण आंदोलनास लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन शिवाजी कांबळे यांनी केले. पंढरपूर येथे होणाऱ्या धनगर आरक्षण आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी पुणे सोलापूर महामार्गावरील उजनी पाटी येथे धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवाजी कांबळे बोलत होते. पुढे शिवाजी कांबळे म्हणाले की, आरक्षण मिळेल या आशेवर समाज डोळे लावून बसला आहे. कित्येक वर्ष आंदोलन सुरू आहे, पण शासन दखल घेत नाही. पुढे मिळेल की नाही हे माहीत नाही, पण ही वेळ महत्त्वाची आहे. यामुळे तरुणांनी हजारोंच्या संख्येने कपाळाला भंडारा लावून आंदोलनात सहभागी झाले पाहिजे. शिवाजी पाटील, धनगड व धनगर एकच आहेत. यामुळे अंतर न पाहता STनुसार धनगर समाजास आरक्षण मिळावे. बाबासाहेब वाघमोडे, 75 वर्ष समाजावर अन्याय होत आहे. यावेळी रामचंद्र टकले, निवृत्ती तांबवे, सरपंच शोभा टाकले, सुधीर इरकर आदींची भाषणे झाली. किशोर सलगर यांनी सूत्रसंचालन केले. निवेदन पोलीस निरीक्षक दीपक पाटील, मंडल अधिकारी GK Sonawane यांनी स्वीकारले. यावेळी दोन्ही बाजूने शेकडो वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. बैलगाड्या घेऊन समाज बांधव उपस्थित राहिले. यावेळी समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, टेंभुर्णी जिल्हा परिषदचे प्रतिनिधी शिवाजी पाटील, विठ्ठलराव शिंदे, कारखान्याचे संचालक सचिन देशमुख, माजी संचालक रामभाऊ टकले, पंचायत समितीचे उपसभापती धनाजी जवळगे, माजी सरपंच निवृत्ती तांबवे, आढेगावचे सरपंच कांतीलाल टेळे, शानच्या विद्यमान सरपंच शोभा टकले, आढेगावचे उपसरपंच ज्ञानेश्वर भाऊ वाघ, आलेगावचे माजी सरपंच हरिभाऊ माने, किशोर सलगर, सोमनाथ जवळगे, माणिक झिंजे, तानाजी सलगर, अशोक बिचकुले, काका टेळे, समाधान सलगर, अरविंद नायकुडे, भैया खरात, गोरख वाकडे, नागनाथ जवळगे, हनुमंत पाटील, व्यंकट हेगडकर यांच्यासह शेकडो समाज बांधव उपस्थित होते.
तालुक्यातील धनगर समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि भविष्य काळामध्ये ही लोन आता सगळ्या गावागावामध्ये पोचलेला आहे. मी सरकारला विनंती करेन, आपल्या मनात आलं तर 10 मिनिटामध्ये हा प्रश्न सुटू शकतो. धनगड आणि धनगर एक आहे असं ऑफिस सरकारने तर दिलंच, पण सर्टिफिकेट दिल्याशिवाय हे लोक उठणार नाहीत आणि त्यातलं जर एखादा उद्या गेला तर सगळा महाराष्ट्र पेटेल, एवढं मी सरकारला आवाहन करतो.
ते आमरण उपोषण पंढरपूर येथे 5 कार्यकर्ते धनगर समाजाचे करत आहेत. काही जणांचे 6 कार्यकर्ते या ठिकाणी करत आहेत. काही जणांची प्रकृती चिंताजनक आहे. तर हा लढा जो आहे तो महाराष्ट्रामध्ये उभा राहतो. एकच मुद्दा आहे की एसटीचं आरक्षण एसटीमध्ये मिळावं, या संदर्भात अंमलबजावणी व्हावं. या संदर्भात मात्र टेंभुर्णीच्या जो सोलापूर पुणे हायवे आहे, या हायवेवरती धनगर समाजात आक्रमक होताना दिसतंय आणि या धनगर समाजांनी सध्या पुणे सोलापूर हायवेवरती रास्ता रोको करण्यात आलं होतं. यामध्ये सर्व माढा तालुक्यातील धनगर समाज, सकल धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता आणि हा जो रास्ता रोको आहे, एकच मागणी आहे की आरक्षण एसटीमध्ये आहे ते एसटीमध्ये द्यावं. यासाठी शिवाजीराजे अंमलबजावणी व्हावी.
अंमलबजावणी
अंमलबजावणी व्हावी या संदर्भात आपल्यासोबत शिवाजीराजे कांबळे साहेब आहेत आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने होता. नाना, जो एसटीचा जे मागण्या आहेत धनगर समाजाच्या, त्यासाठी प्राणांतिक जीवाची पर्वा न करता जे आपले कार्यकर्ते आहेत ते पंढरपूर आमरण उपोषणाला बसतात.
गेले 15 दिवस या राज्यातील धनगर बांधवांना एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी म्हणून राज्यव्यापी प्राणांतिक उपोषण पांडुरंगाच्या दरबारामध्ये गेले 15 दिवस त्या ठिकाणी सुरू आहे. या 15 दिवसाच्या कालखंडामध्ये राज्य सरकारनं ज्या पद्धतीनं या आंदोलनाची दखल घेऊन याची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात हालचाली करणं अपेक्षित होतं, तशा पद्धतीची हालचाल न झाल्यामुळं आमचे 6 मावळे आपल्या जीवाची बाजी लावून पंढरपूर येथे प्राणांतिक उपोषण करतात आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी आज सबंध राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळी सर्व नॅशनल हायवे असतील, हायवे असतील किंवा गावगाड्यामधील रस्ते असतील, ते एकाच वेळी त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्याचं काम आज राज्यामध्ये लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी पार पडलं. मला खात्री आहे आज माढा तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला घटनेने अधिकार दिलेला होता की त्या घटनेमध्ये धनगर समाजाला एसटीचं आरक्षण त्यावेळेला जाहीर केलेलं होतं आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या आरक्षणाचा जो आदेश आहे त्या आदेशाची अंमलबजावणी करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही सगळी मंडळी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सातत्याने करतो. मला खात्री आहे या सरकारने गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय अजेंड्यावरती न घेतल्यामुळं या राज्यातील धनगर समाज पेटून उठला आणि मला खात्री आहे की उद्याच्या 10 दिवसाच्या आतमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, ज्यांच्या हातामध्ये सत्तेची चावी आहे आणि जे या आरक्षणाचं सर्टिफिकेट काढू शकतात त्यांना पांडुरंगानं सद्बुद्धी द्यावी अशा पद्धतीची सर्व समाज बांधवाच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांना आग्रहाची आणि नम्र विनंती करतो. जर भविष्यामध्ये या आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही तर निश्चितपणे राज्य सरकारला याची फार मोठी किंमत मोजावी लागेल अशा पद्धतीचा या राज्यातील सर्व धनगर समाजाच्या वतीनं मी त्यांना इशारा देतो.
प्रामाणिकपणे राज्यातील धनगर समाजाच्या वतीने विनंती करतोय. 15-16 दिवस झाला आमचे योद्धे आज परिस्थिती त्यांची शारीरिकदृष्ट्या गंभीर झालेली आहे. काय होईल 1-2 दिवसात त्या योद्ध्यांचं असं सांगता येणार नाही. तर राज्य सरकारने आमच्या समाजाचा अंत बघू नये आणि त्या समाज बांधवाला काहीतरी का होईल अशी काय वाट बघायची तुमची काय इच्छा आहे का असं आमच्या महाराष्ट्रातील समाज बांधवाला वाटतंय. तर पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारला विनंती करतोय, 2 दिवसाच्या आत कसल्याही परिस्थितीत सर्टिफिकेट त्या 6 उपोषणकर्त्याच्या हातात आपण त्यांची नेऊन द्यावी आणि राज्यातील सगळ्या धनगर समाजाला सर्टिफिकेट मिळतेले आम्हाला उद्याच्या योद्ध्याच्या हातात दिल्यानंतर सुरू झाली. एवढं फक्त आम्ही तुमच्याकडे प्रामाणिकपणे अपेक्षा करतोय. आणि नाही झालं तर जो निर्णय होणार आहे धनगर समाजाचा. हा क्रांतिकारक निर्णय होणार आहे. 70 वर्षात जो झालेला नाही असा क्रांतिकारक निर्णय होणार आहे आणि ती त्या सरकारला महाग पडेल. आपल्याला जर ते अंगावर घ्यायचं असेल तर सरकारने ठरवावं आणि उद्या 24 तारखेला सगळ्यांनी पंढरपूरला यावं असं आवाहन.
AJ24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.